रविवारी दिनांक दहा ऑगस्ट रोजी शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे जिल्हाप्रमुख व टेंभीनाका चरईचे शाखा प्रमुख निखिल सतीश बुडजडे यांनी बालमित्रांसाठी इको फ्रेंडली गणेशमूर्ती कार्यशाळा शिबिराचे आयोजन केले. हेमंत पवार हे देखील या प्रसंगी उपस्थित होते. शिवसेना नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते देखील उपस्थित होते. हे शिबिर दुपारी एक वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत चरई येथे घेण्यात आले. या शिबिरामध्ये सहा वर्षांवरील मुलांना गणेशमूर्ती बनवण्याचे प्रशिक्षण देण्यात आले. शेकडोंच्या संख्येने लहान मुलांनी या शिबिरात उत्साहाने सहभाग घेतला. या कार्यक्रमाचा आढावा आमचे प्रतिनिधी गौरव गागडे यांनी घेतला आहे.
तर नमस्कार, आपण माऊली या इंग्लिश हायस्कूलच्या इथं आलेलो आहोत, जे ठाण्यात आहे. आज इथं इको फ्रेंडली गणपती कार्यशाळेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
हे बघा, जी शाडूची माती दिली आहे ती आपल्याला जो गोल्डन कलरची डिश दिली आहे त्याच्यावर ठेवायची बाउल मध्ये माती.
हा कार्यक्रम निखिल सर निखिल साहेब यांनी यांच्या नेतृत्वाखाली हा आजचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
बाउल मध्ये माती काढा, शाडूची माती.
आजच्या आजच्या कार्यक्रमात लहान मुलांना पीओपीच्या गणपती आणि शालू मातीच्या गणपत्या कशा कुठल्या पद्धतीने बनवल्या जातात हे आज इथं शिकवण्यात येणार आहे.
हा, ती आपली गोल्डन कलरची डिश आहे त्याच्यावर ठेवायची आहे. माती वेगळी असतात.
पीओपी आणि शालू मातीच्या गणपतीमध्ये काय किती फरक असतो आणि शालू मातीच्या गणपतींना आपण कशा प्रकारे आकार देऊ शकतो, त्यांना किती चांगल्या प्रकारे रंगू शकतो, पीओपीच्या गणपत्यांना किती चांगल्या प्रकारे आपण आकार देऊ शकतो, त्यांना रंगू शकतो.
हळूहळू माती, शाडूची माती थोडी जाईल. हा, तिला ओलं ढिल्ल करू नका. सांगितल्याशिवाय पाणी लावायचं नाही. वीस त्या डिश समोर ठेवा, समोर डिश ठेवा.
आज इथे हे या कार्यशाळेत आज त्यांना शिकवलं जाणार आहे लहान मुलांना.
सर्वांनी शाडूच्या मातीचा गोळा केला जातो, गोळा.
आ- आता आपण आतमध्ये जाऊन पाहूयात की लहान मुलं किती चांगल्या अ, उत्साहाने आणि किती चा- उत्साहाने ते लोक मूर्त्या बनवण्यासाठी रमल्या आहेत.
नीट प्रतीक आहे.
तर साहेब, आजचा जो कार्यक्रम तुम्ही जो आयोजित करण्यात आला आहे याच्या मागे तुमचं मत काय?
मत काही नाही आहे. आम्हाला लहान मुलांना गणपती बनवण्यासाठी कार्यशाळा आहे आणि गणपती हा महाराष्ट्राचा किंवा भारताचा आराध्य दैवत आहे आणि गणपती ब बनवण्यामागे एकच उद्दिष्ट आहे आमचा, गणपती बनवण्याचा मुलांना एक की बाबा आमची परंपरा, संस्कृती, महाराष्ट्राची परंपरा काय आहे आणि गणपती हा प्रत्येकाच्या मनामनामध्ये, घराघरामध्ये आणि प- प्रत्येक अ, या गणपतीच्या सणामध्ये तुम्ही बघत असाल की कोणीही गणपती बसवण्यासाठी आता एवढे गणपती अ, प्रत्येकजण आपापल्या घरी बसवतोय, बाप्पाचं आगमन करतोय की जो तो तल्लीन होऊन जातो.
हा हा कसं म्हणायचं ते कळलं ना? उभं कसं म्हणायचं? मम्मी काय म्हणते, पापा बोला मला बॅग भरताय आठवा. हा, छान समजलं मित्रांनो. हा, पाणी सांगितल्याशिवाय पाण्याला हात लावायचा नाही.
गरीबातला गरीब असो की श्रीमंतला श्रीमंत असो की गणपतीसाठी तो काही करतो किंवा आपले सर्व कामधंदा सोडून ते सगळं गणपतीची आराधना करत असतो.
बघा, स्वातीताई काय दाखवत आहे?
आणि मुलांमध्ये आपल्या हिंदू संस्कृतीची किंवा आपल्या मराठी संस्कृतीची ही जी जोपासना करण्यासाठी निखिल बुडजडे व त्यांचे सहकारी नेहमीच अग्रेसिव्ह असतात.
स्वाती हे करते.
आणि या वार्ड क्रमांक बावीसमध्ये प्रत्येक घराघरामध्ये गणपती असतो, प्रत्येक घराघरामध्ये गणपतीचं स्थान असतं आणि मनामनामध्ये घराघरामध्ये मराठी मातीमध्ये जी आपल्या मुलांना त्याची जोपासना करण्यासाठी, त्यांची आवड निर्माण करण्यासाठी स्पर्धा योग आहे आज, ते सर्व करण्यासाठी या कार्यशाळेचं आयोजन केले आहे.
धन्यवाद. सर सर अ, तुम्ही दरवर्षी अ, दर म- म- महिन्यात तुमचे समाजकार्य होतच असतात. आज आजचा जो का कार्यक्रम तुम्ही आयोजित केला आणि पुढे पुढेच असते तुमचे अजून अजून समाजकार्य बघायला मिळतील.
धर्मवीर गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिकवण आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने म्हणा किंवा आदेशाने म्हणा, आज आम्ही प्रत्येक शिवसैनिक प्रत्येक प्रभागामध्ये किंवा प्रत्येक ठाण्यामध्ये, ठाण्याच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये असे विविध कार्यक्रम आयोजित करत असतो. तसंच मगाशी हेमंत पवार साहेब जसे आमचे म्हणाले की आमचे स्वाती गाडवे ताई असतील, त्यांनी मूर्ती शाडूच्या मातीपासून मूर्ती बनवण्याच्या कार्यशाळेचा जो उपक्रम आम्हा सर्वांसाठी जो आयोजित केला किंवा आम्हा सर्वांना जो आमच्या सर्वांच्या प्रयत्नाने जो आयोजित करण्यात आला, त्या कार्यक्रमामध्ये तुम्ही बघताय एक तीनशेहून अधिक विद्यार्थ्यांनी आज इथे सहभाग घेतलेला आहे. प्रभाग क्रमांक बावीसमध्ये सर्व हे लहान लहान मूर्तिकार आपण म्हणता येईल यांना की त्यांनी इथे सहभाग घेतलेला आहे आणि आमचं हे दुसरं वर्ष आहे. तर शिवसेनेची शिकवणच आहे की सामाजिक कार्यामध्ये नेहमी आपल्या कार्यकर्त्यांनी पुढे राहिलं पाहिजे. जसं ज्या लोकांना जे आवश्यक असेल त्या गोष्टी आपण लोकांसाठी दिल्या पाहिजेत. तोच हेतू आम्ही हातात ठेवून आम्ही सर्वांच्या माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, माननीय नरेश म्हस्के साहेब असतील, मीनाक्षीताई शिंदे असतील किंवा हेमंत पवार किंवा कमलेश चव्हाण आमचे युवा प्रमुख, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे कार्यक्रम सतत विविध कार्यक्रम आम्ही आयोजित करत असतो. आज गणरायाचं आगमन होणार आहे, त्याच उद्देशाने आम्ही लहान मुलांना गणपतीबद्दल, गणपती बाप्पाबद्दल एक ओढ निर्माण व्हावी त्या हेतूने आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आहे. जेणेकरून मूर्ती साकारण्यासाठी एका मूर्तिकाराला किती कष्ट करावे लागतात, किती मेहनत करावी लागते आणि त्यानंतर ती मूर्ती घडली जाते, हे त्या लहान मुलांना समजावं त्या हेतूने आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यामुळे आम्ही सर्व मान्यवरांचे धन्यवाद देतो आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
माझं नाव दीप्ती शिंदे. आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांच्या तालमीत तयार झालेले आपले निखिलदादा बुडजडे आणि आपल्या विभागातले नर मस नरेश म्हस्के साहेब आणि हेमंत हेमंतजी पवार साहेब, त्यात कम कमलेश चव्हाण साहेब यांच्या यांचा पाठिंबा, यांची साथ आमच्या निखिलदादा दादांना खूप पहिल्यापासून आहे आणि त्यांच्या साथीने, त्यांच्या पाठीमागे त्यांचा हात आहे. त्यांच्या याच्याने आजपर्यंत निखिलदादा विभाग क्रमांक बावीस मध्ये टेंभी नाक्या परिसरामध्ये जे काही शिबिर भरतात, कार्यक्रम आयोजित करतात, ते खूप चांगल्या पद्धतीने करतात. आतापर्यंत दादांनी आमच्या इथे छत्री वाटप, आरोग्य शिबिर, त्याच्या व्यतिरिक्त रांगोळी स्पर्धा आणि खास करून गणपती निमित्त जे इको फ्रेंडली गणपती बनवायची जी स्पर्धा आहे ती खास मुलांसाठी केलेली आहे, कारण की ह्यातून मुलांना काहीतरी शिकता यावं. कारण की दादा हे तरुण पिढीसाठी, ज्येष्ठ नागरिक ते करतच आलेले आहेत, त्याबद्दल वाद नाही. महिलांसाठी, मुली, लहान महिला, युवा तरुणांसाठी, सगळ्यांसाठी करतात. पण आज लहान मुलांना कुठेतरी हे प्रोत्साहन दिलं पाहिजे की बाबा हे करा, हे तुम्हाला आलं येईल आणि तुम्हाला येणारच. ह्यासाठी दादाने हा जो कार्यक्रम ठेवलेला आहे आणि याच्या मागचा उद्देश एकच आहे की माझा जो परिसर आहे टेंभी नाका हा प्रत्येक गोष्टीमध्ये पुढे आला पाहिजे. हाच हेतूने दादा आमचा हा कार्यक्रम ठेवतो आणि त्या कार्यक्रमाला आमच्या परिसरातले, आमच्या विभागातले सगळे जनता जी आहे ते त्यांना सपोर्ट करते, साथ देते. आणि आमच्या दादानी जो काही शिबिर केले असं शिबिर पुढे चालत राहू. हा शिबिराला आता दोन वर्ष पूर्ण झाले आणि माझ्याच मते असं वाटतं आम्हाला की असं शिबिर पुढे चालत राहावं आणि दादा नक्की हे शिबिर असं पुढे करत, हेच काय याच्यापुढे दुसरे काही प्रोग्राम आहे ते सगळे चालत राहतील आणि सगळ्या जनतेने दादांना सपोर्ट करायचा आहे, दादांच्या पाठीशी उभं राहायचंय, दादांना साथ द्यायचा आहे. आणि दादा हे कार्यक्रम करतात त्याबद्दल त्यांना शुभेच्छा आणि त्यांनी हे कार्यक्रम असेच चालू ठेवावे अशी त्यांना नम्र विनंती.
मी आदिती भोसले, चरई शाखा प्रमुख, टेंभीनाका शाखा प्रमुख व ठाणे जिल्हा वैद्यकीय मदत कक्षाचे जिल्हा प्रमुख निखिलदादा बुडजडे हे छान उपक्रम राबवत असतात. आता हे गणपतीचा प्रोग्राम त्यांनी चालू केला आहे, तर खरंच लहान मुलांना प्रोत्साहन मिळत आहे आणि लहानपणापासून मुलांना मुलांची जी कला आहे ती कला जर जोपासली तर अजूनच त्यांच्या बालपणातच बरं वाटेल.
आपल्याला समजलं नसेल तर विचारा स्वातीताईला, स्वातीताईला विचारा कसं करायचंय परत एकदा.
आणि आम्हाला ह्या प्रभाग क्रमांक बावीसमध्ये जे दादा नवनवीन उपक्रम करतात त्यांचा आम्हाला खूप गर्व वाटतो आणि दादाचा आम्हाला खूप अभिमान आहे.
हा सर्वांनी
विभागासाठी काही ना काही करतच असतो, महिलांसाठी असो, लाडकी बहीण असो, लाडका भाऊ असो, प्रत्येक नागरिकाला मदतच करत असतो.
गुड गुड व्हेरी गुड, छान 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 छान. गणपती.
ते मजा येते. मागच्या वर्षी पण त्या काकींनी शिकवलं होतं आणि खूप खूप वर्षाचे सात नंबर शाळेमध्ये गेलोय शिकायला, ते म्हणून मला येतं म्हणून मी बनवतो. काकी बोलली की हेल्प तुला हेल्प घ्यायची आहे तर घे, नाही तर नको घेऊ, तुला इकडे येतं म्हणून. My my name is Pooja Harshad Prajapati. मला हे गणपती बनवणं खूप चांगलं वाटतं. इथं हे निखिल बुडजडे यांच्या तर्फे हरवर्षी आम्ही गणपती बनवतो, मग आम्हाला खूप चांगलं वाटतं.
तुला कसं वाटतंय?
मला खूप चांगलं वाटतंय. निखिल बुडजडे साहेबांनी आम्हाला हे गणपती बनवायचा चान्स दिला. माझं नाव तुषार मोरे आहे. Thank you.
माझं नाव दक्ष रमेश जाधव आहे. आम्ही दरवर्षी इकडे गणपती बनवायला येतो. शाडू माती असते इकडं, इकडं फुल पॉझिटिव्ह वाईब्स येतात आणि एवढं बरं वाटतं.
Thank you. तर आपण आता पाहिलंच असेल की लहान मुलं किती चांगल्या प्रमाणे ते मूर्ती बनवत आहेत, त्यांना चांगल्या प्रकारे आकार देत आहेत. अशाच अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Umang News, हर खबर पर नजर हमारी, नजरिया आपका. मी गौरव गागडे, कॅमेरामॅन श्रुती सिंग सोबत.